बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव.
नमस्कार. सुमनसूत फाउंडेशन आयोजित वारी पंढरीची वारी कवितेची काव्यदिंडी उपक्रम दोन हजार पंचवीस. धन्यवाद शिल्पा. मी सादर करीत आहे साहित्याची वारी. आम्ही शब्दांचे वारकरी, आम्ही शब्दांचे वारकरी, नाचते कवितेच्या रिंगणी, नाचते कवितेच्या रिंगणी, अंतरीची सांगते गोष्ट खरी, अंतरीची सांगते गोष्ट खरी, कमाल करी ही लेखणी. वारकरी आम्ही ऑनलाईन, वारकरी आम्ही ऑनलाईन, नव्या काळाची नवी मागणी, नव्या काळाची नवी मागणी, ॲडमिन असे विठ्ठल अमुचा, ॲडमिन असे विठ्ठल अमुचा, लीन आम्ही तयाच्या चरणी, लीन आम्ही तयाच्या चरणी, तया स्मरून करते वारी, तया स्मरून करीते वारी, इतकीच मी देते हमी, इतकीच मी देते हमी, यमका रूपका अलंकारा, नाही येथे कसली कमी, नाही येथे कसली कमी. निरंतर जपूया आता हृदयी, निरंतर जपूया आता हृदयी, शब्दवारीत जुळलेली नाती, शब्दवारीत जुळलेली नाती, साहित्याच्या प्रांगणातली, साहित्याच्या प्रांगणातली, भाळी लावू पवित्र माती, भाळी लावू पवित्र माती. एक मागणे आता रसिका, एक मागणे आता रसिका, आशीर्वचहा द्यावा ऐसा, प्रतिभेच्या या दिंडीमधुनी, प्रतिभेच्या या दिंडीमधुनी, भक्तीचा गजर घुमावा जैसा, भक्तीचा गजर घुमावा जैसा. ही काव्यदिंडी मी सौ मानसी म्हस्कर यांच्या खांद्यावर सोपवीत आहे. धन्यवाद. भक्ताचा भुकेला हरी विठ्ठल, भक्ताचा भुकेला हरी विठ्ठल.